vidhansabha निवडणुकीच्या दृष्टीने जिल्हा प्रशासनाची तयारी अंतिम टप्प्यात असून वरिष्ठ अधिकाऱ्यांचे प्रशिक्षण देखील पार पडले आहे. निवडणुकीसाठी लागणाऱ्या 22,000 कर्मचाऱ्यांची यादीही सोलापूर जिल्हा प्रशासनाने संकलित केली आहे. मतदारसंघांची पुनर्रचना होण्यापूर्वी आता होणारी विधानसभेची निवडणूक शेवटची असू शकते, असे वरिष्ठ अधिकारी सांगत आहेत. 2029 मध्ये मतदारसंघांची पुनर्रचना होईल असा अंदाज यापूर्वीच वर्तविण्यात आला आहे. त्यामुळे अनेक राजकीय नेत्यांसाठी व पक्षांसाठी ही निवडणूक खूप महत्त्वाची असणार आहे. अनेकांनी या निवडणुकीत विजयी व्हायचेच या दृष्टीने तयारी केली आहे. निवडणूक आयोगाचा 3 दिवसांचा दौरा झाल्यावर विधानसभेचा बिगुल वाजणार हे निश्चित मानले जात आहे. सोलापूर जिल्ह्यातील विधानसभेच्या 11 मतदारसंघांपैकी कोणता मतदारसंघ कोणत्या पक्षाला सुटणार हे आगामी 15 दिवसात निश्चित होणार आहे. दरम्यान प्रशासकीय तयारी देखील अंतिम टप्प्यात असून आता ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यात आचारसंहितेची शक्यता वर्तवली जात आहे.